पूर्वीच्या काळामध्ये पंचकर्म जेव्हा ज्या पद्धतीने केले जायचे, ती पद्धत जशी होती त्याच्या तुलनेमध्ये आज मोठे बदल झालेले आहेत. किंवा पंचकर्म करत असताना कुठली कर्म खरंच गरजेची आहेत हा देखील एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. अनेकदा लोकांचा असा समज असतो आणि ऑफकोर्स तो रूढ झालाय वेगवेगळ्या सोशल मीडियामुळे की panchakarma is equal to detox, आणि त्याला एक असा छान शब्द आला की लोकांना भारी वाटतं त्याच्यामध्ये काहीतरी, but it is not that easy. त्याला कारण असं आहे, at the end of the day this is not marketing. तुमचं शरीर आहे, त्याचं सर्व्हिसिंग जर करायचं असेल तर एखाद्याला ज्याला बस्तीसारखं कर्म गरजेचं आहे, नेसेसरी नाहीये की त्याला वमन गरजेचं असेल. पंचकर्म म्हणजे पाच कर्म बेसिकली, की ज्याच्यामध्ये वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण, नस्य ह्याचा वापर होतो. तर ही प्रत्येकाला पाचही कर्म गरजेची असतील असं नाही, आणि ते ठरवणं हे त्या त्या वैद्याचं काम आहे की आपण आपल्या वैद्याकडे जाऊन नीट परीक्षण करून त्यांना विचारलं की मला पंचकर्म गरजेचं आहे का. पहिलं, माझ्यासारख्या वैद्य कित्येक पेशंटना गरजेचं नाही असं म्हणून सांगतात. जिथे गरजेचं नाही तिथे नाही. आता जिथे आहे तिथे कुठलं गरजेचं आहे? आपला प्रवाह थोडा विरुद्ध झालाय, त्यामुळे आजकाल होतं असं की आपण वैद्यांना जाऊन सांगतो मला पंचकर्म करायचं आहे.
हम्म. करायचंय.
This is a wrong method. हे अपेक्षित नाहीये. It is not a fashion. त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी इन्व्हॉल्ड आहेत आणि ती काळजी घेऊन जर का आपण ते केलं तर आपल्याला त्याचे लाभ होतील आणि त्याची हानी होणार नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर हा त्या बाबतीत येतो.